नमस्कार, मी रुक्मिणी, तुम्ही पाहतात V M news Marathi Satara. V M news Marathi प्रस्तुत ransangram दोन हजार एकोणीसचा या कार्यक्रमांतर्गत आमच्या V M news Marathi karad च्या प्रतिनिधी प्रियंका पाटील यांनी पाटणमधील नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. पाहुयात काय आहेत पाटणमधील नागरिकांच्या प्रतिक्रिया.
Patan हा दुर्गम भाग आहे, डोंगराळ आहे आणि इथे पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात लोकांना सतावतो. तर इथल्या शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की शेतीसाठी देखील इथल्या लोकांनी प्रयत्न केले पाहिजेत. येणाऱ्या खासदारांनी शेतीसाठी निधी जो मंजूर होतो त्यातून शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले पाहिजेत. राहिला प्रश्न तो माथाडी कामगारांचा. इथे फक्त माथाडी कामगार नोकरीसाठी पुणे मुंबई येथे जातात, परंतु प्रश्न राहतो तो इथल्या शेतकरी वर्गाचा. तर जाणून घेऊया तिथं आपण शेतकरी वर्गासाठी नेमके काय प्रश्न आहेत त्यांच्याकडे. काय सांगाल तुम्ही, शेतकऱ्यांच्यासाठी काय प्रयत्न करावे?
शेतकऱ्यांच्यासाठी पाण्याचा पाण्याचा हे केला पाहिजे, वापर केला पाहिजे, द- बंधारे धरले पाहिजेत. त्यामुळे शेतकरी शहरात जाण्याचा थांबेल आणि इथं हमी भाव दिला पाहिजे पिकांना.
हमी भाव दिला पाहिजे शेत शेतमालाला.
पिकांना हमी भाव नाही. शेतकरी हा मरतच असतो, राबून राबून मरतच असतो. त्यांना कोण विचारतच नाही ना कोण. त्यांना दिलासा देऊन तुम्ही भाव हमी भाव दिला पाहिजे शेतकऱ्यांना, तेव्हा ते कुठेतरी सावरेल.
बरं, इथं ऊसाची शेती थोड्या प्रमाणात कमी दिसते, तर साखर कारखान्या साखर कारखान्यांनी काय प्रयत्न केले पाहिजेत की ऊसाच्या शेतीला दर द्यावा? मग असं येणाऱ्या सरकारने यासाठी काय करावं?
एकतरी पाणी अडवून धरलं पाहिजे, त्याशिवाय पिकं लावणार नाही, ऊसला उत्पन्न होत नाही. ऊसाचं उत्पन्न कमी आहे म्हणजे पाण्याचा साठा कमी आहे आणि डोंगराळ भाग जास्त आहे, म्हणून त्यांनी तो ऊसा ऊसासाठी किंवा पाणी अडवून शेतकऱ्यांच्यासाठी दिलासा दिलाच पाहिजे.
एकोणीसशे शहाण्णव.
खासदाराकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
खासदार साहेबांना गरीब लोकांविषयी जाण आहे आणि माथाडींचे ते नेते असल्यामुळे आमच्या भागाचा भरपूर त्यांनी विधान परिषद आमदार असताना भरपूर त्यांनी विकास केलेला आहे. आमच्या लोक
बरं, मग माथाडी कामगारांचे प्रश्न सोडवलेत असं नाही का दिसत? बाकीच्या सामान्य युवकांना रोजगार मिळावेत असं नाही का वाटत?
रोजगारासाठी ते कायम तत्पर असतात. माथाडीमध्ये आमच्या येथील भरपूर लोक आहेत माथाडीमध्ये.
माथाडी सोडून दुसरा प्रश्न, दुसरे काही असे पण रोजगार असतात ते निर्माण करावे अशी काय अपेक्षा आहे का?
आहे ना, अपेक्षा त्यांच्याकडून आहे, पण त्यांना आधी आपल्याला लोकसभेवर पाठवावं लागेल ना.
अच्छा, हा.
त्यांच्याकडून आमच्या अपेक्षा भरपूर आहेत आणि ते पूर्ण करतील अशी आमची आशा आहे आणि करतीलच ते पूर्ण. आणि त्यांनी विधान परिषद सदस्य असताना, आमदार असताना इकडे गाव वस्त्यावर, वाडी वस्त्यावर लाईट नेण्याचं काम, रस्ता असेल, नाले असतील, पाण्याच्या सुविधा असतील, असे भरपूर कामं त्यांनी विधान परिषदेचे आमदार असताना केलेले आहेत. त्यांच्या मागं फार मोठा वारसा आहे आणि ते त्याचे नक्कीच जपन करतील आणि लोकसभेचे खासदार झाल्यानंतर विकासाचा काय असतो विकास हे खासदार झाल्यानंतर ते दाखवून देतील.
ते माथाडी कामगारातनं आलेले आहेत, गरिबांची जाणीव त्यांना आहे असं मला वाटतंय, वैयक्तिक माझं मत आहे.
बोला बोला.
आणि ती ख- खरोखरच त्यांची त्यांची जाणीव आहे आणि त्यांना लोकांनी निवडून द्यावं आणि लोकांनी त्यांच्याकडे काम करून घ्यावं.
ते काम करतील.
बरं, लोकांचं असं म्हणणं आहे की narendra patil मुंबईत असतात, मग गावाकडे विकास करायला कधी येणार, यावर काय मत आहे तुमचं?
narendra patil मुंबईला असतात होते पहिले, आता नाही.
आता अपघात आल्यानंतर
मग इथून पुढे तुम्हाला त्यांच्याकडून अजून काय अपेक्षा आहे?
इथून पुढे इथं अपेक्षा आहेत ना त्यांच्याकडून. ते त्यांनी या भागात राहावं तरी यांनी
जरी मुंबईला असले ते काय जरी मुंबईला जरी ते असले तरी आम्ही
तर लक्ष आहे.
तरी त्यांनी काम भरपूर केले तो
त्यांना कधीही फोन करू, नाही तर आम्हाला त्यांची जेव्हा गरज वाटेल तेव्हा आम्ही त्यांना बोलवून घेऊ आणि आमच्या प्रश्नांची ते निवारण करू शकतात.
आणि ते काम करतात का नाही हे सांगा हो दादा, हो दादा,
जनतेत मिसळणारे जनतेत मिसळणारे खासदार आहेत ते होऊ शकतात ते.
म्हणजे तुम्हाला जनतेत मिसळणारा आणि तुमच्याशी संवाद करणारा खासदार हवा आहे.
जनतेने हा खासदार हवा आहे,
हा, आणि ते आहेत.
तसे आहे तसे.
तुम्हाला काय तुमच्या मुस्लिम समाजासाठी अजून काय अपेक्षा आहेत येणाऱ्या खासदाराकडून?
काय नाही, आमचे आमदार आतापर्यंत नव्हते पण आज गावात आहेत आणि विकास करतील अशी आमची मनापासून इच्छा आहे. आणि आतापर्यंत ते कायम द्यायचं असं त्यांचं चालायचं आहे प्रयत्न. आता ते बरेच दिवस नव्हते पण आता सध्या आहेत गावात आणि विकास करतील, त्यांचेच आम्ही धन्यवाद करतो.
satara जिल्ह्यात लोकांचा विद्यमान खासदारांबद्दल रोष आहे का?
शंभर टक्के आहे, कारण ते जनतेत मिसळतच नाहीत. कधी satara जिल्ह्यात जिल्ह्याच्या ठिकाणी कधी थांबत नाहीत, ते पुण्याला स्थायिक आहेत आणि ते सर्वसामान्य माणसात खेडोपाडी वाडी वस्ती आहे आमच्या इकडे, दुर्गम भाग आहे patan तालुका, इकडे कधी ते दहा वर्षात तिकडे आमच्या इकडे आलेलेच नाही. त्यामुळे यावेळी नरेंद्र अण्णासाहेब पाटील हे खासदार म्हणून आपल्याला लोकसभेत पाठवायचे आहे, ते आम्ही निश्चय केलेला आहे.
अजून काय अशा समस्या आहेत तुमच्या गावामध्ये? अजून काय हवं आहेत तुम्हाला बदल? रस्ते कसे हवेत? कॉन्क्रीटचे रस्ते हवेत, सिमेंटचे रस्ते हवेत, पाण्याची कशी सुविधा हवी आहे आणि अजून?
नाही, हा प्रश्न तुम्ही मांडताय हा बरोबर आहे, पण आम्हाला लोक लोकप्रतिनिधी भेटतच नाही तर आम्ही प्रश्न मांडणार कुणाकडे?
आम्हाला विद्यमान खासदार हे अजूनपर्यंत भेटले नाहीत कधी. आम्ही कधी त्यांच्याकडे जवळ प्रश्न मांडायला गेलो तर ते आम्हाला कधी भेट वेळच देत नाहीत. कारण कधीही आम्ही आता दोन तीन वेळा satara ला गेलो, आम्हाला भेटले नाहीत ते. त्यांच्या मागणं नुसते फिरायचं, ते काही आम्हाला भेटतच नाही. हे आज येत आहेत, उद्या तिथं आहेत. त्यामुळं आम्हाला आमचा खासदार आम्ही जेव्हा निवडून देऊ लोकसभेत तेव्हा आम्ही हक्कानं त्यांच्याकडनं सगळे आमच्या ज्या प्रोत्साहन आहेत, मग रस्त्याचे असो, नाले असो, मशानभूमी असो, कॉटेजचा प्रश्न असेल, दवाखान्याचा असेल, कुणाला युवकांना तरुणांना नोकरीची गरज असेल, त्या नको त्यांना ज्या काही मागण्या असतील सर्वसामान्य जनतेच्या, त्या आम्ही त्यांच्याकडं आम्ही शेअर करू शकतो. स्वतः जाऊन कधीही आम्ही त्या साहेबांना भेटू शकतो. आमचे गावातले आमचा अभिमान आहे.
लोकांना इथे बरेच प्रश्न आहेत, परंतु परंतु लोकांचं एवढंच असं म्हणणं आहे की आम्हाला असा खासदारच मिळाला नाही, त्यामुळे आमचे प्रश्न आम्ही सांगणार तरी कोणाला. तर अजून इथं काही लोक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की येणारी निवडणूक कशी होणार आहे.
साताऱ्यातून नरेंद्र पाटलांचीच गरज आहे, कारण आज स्थिर सरकार गेल्या तीस वर्षानंतर नरेंद्र मोदींनी दिलेलं आहे आणि भविष्यात सुद्धा दहा पंधरा वर्षे नरेंद्र मोदीचं सरकार असेल तर देशाची प्रगती चांगल्या पद्धतीने होईल.
लोकांचं असं मत आहे की देशात नरेंद्र मोदी आणि जिल्ह्यात narendra patil. काय सांगाल तुम्ही येणाऱ्या निवडणुकीबद्दल?
ॲक्च्युली विकासाच्या बाबतीत हा जिल्हा एक दहा वर्ष मागे गेलेला आहे, कारण या विद्यमान खासदार आहेत, दहा वर्षात कुठलाही विकासाचा निधी दिलेला नाही, लोकांशी संपर्क राहिलेला नाही. त्यामुळे या दहा वर्षात म्हणावा असा विकास झालेलाच नाही. त्यामुळे आता नरेंद्र पाटीलच हे योग्य उमेदवार आहेत.
ही लढत, ही, ही जी चुरस होणार आहे त्यामध्ये ही चुरस कशी होणार आहे, कशा पद्धतीनं, कोणी कोणाला कमी नाहीये?
चुरस चुरस म्हणण्यापेक्षा इथं जवळजवळ narendra patil एकतर्फी विजय होऊनच जातील. आणि आमच्या patan तालुक्यातनं तर चार वर्षात ह्या आमदार शंभूराज देसाई यांनी युती शासनाच्या माध्यमातून एवढा भरघोस निधी आणलेला आहे की त्यामुळं patan तालुक्यातून ऐंशी नव्वद टक्के मतदान हे नरेंद्र पाटलांनाच होईल.
तुमचं काय मत आहे यावर?
जसा या patan तालुक्यामध्ये आमदार शंभूराज देसाई साहेबांचा जनसंपर्क आहे, तसाच नरेंद्र पाटलांचा सुद्धा आहे. त्याच्यामुळं जनतेच्या अडीअडचणीत ते उभे राहतील. त्यामुळं पाटणची जनता एक तालुक्यातला भूमिपुत्र म्हणून त्यांना नक्कीच या निवडणुकीत उचलून धरेल.
satara जिल्ह्यामध्ये विद्यमान खासदार हॅट्रिक मारणार अशी चर्चा चालू आहे, पण आमचा पूर्ण असं मत आहे की घासून नाही ठासूनच येणार narendra patil साहेब, हे आमचं आव्हान आहे त्यांना.
पाटणमध्ये नक्कीच लोकांची जनजागृती झालेली आहे आणि इथं लोक चर्चा देखील करतायत की आम्हाला विकास करणाराच खासदार हवाय, कारण आता जनता जागृत झाली आहे, आम्हाला फक्त आमच्याशी संवाद साधणारा नेता हवाय.
आमच्या सामान्य जनतेचा.